आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज शुक्रवार आणि अक्षय तृतीया संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू, 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, वर्षभर घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल आणि सर्व अडचणी दूर होतील. तर बघा आपल्याला काय करायचं आहे. अक्षय तृतीया आहे तर अक्षय तृतीयाला 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ओळखलं जातं. या दिवशी स्नान, दान, अन्नदानाला खूप महत्त्व दिलेले आहे. गरजू व्यक्तींना तुम्ही दान करू शकता किंवा तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन तुम्ही दान देखील केलं तरी चालेल किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी जाऊन गरजू व्यक्तींना अन्नदान केलं तरी चालेल. तर बघा संध्याकाळी आपल्याला घरातून बाहेर फेकायची आहे एक वस्तू, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये सतत वारंवार अडचणी येत असतील, कलह, क्लेश, दोष किंवा नजरबाधा, करणी बाधा, घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी असेल तर ह्या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे ही एक वस्तू. तर आपल्याला ही वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ लिहिल्या विसरू नका. अक्षय तृतीयाला 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ओळखला जातो. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी नवीन व्यवसाय, नवीन बिझनेस, नवीन घराची किंवा लग्न शुभ कार्य केले जाते. तर असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयाला माता लक्ष्मी, भगवान विष्णू साक्षात पृथ्वीवर विराजमान असतात. तर त्यांच्या आगमनासाठी आपण आपल्या घरामध्ये त्यांना प्रिय असणाऱ्या गोष्टी केल्या तर नक्की ते आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करतील. तुम्ही त्यांना देवपूजेमध्ये पिवळे फुले, पिवळी मिठाई, त्याचप्रमाणे तुम्ही 9 दिवे तुपाचे, साजूक तुपाचे 9 दिवे देखील तुम्ही भगवान विष्णूंना लावू शकता. त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त, तसेच तुम्ही भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. त्याचप्रमाणे तुम्ही विष्णू सहस्रनामाचा पठण केलं तरी चालेल. अशाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि ते कायम आपल्या घरामध्ये स्थिर राहतात. संध्याकाळी तुळशी मातेला देखील तुम्ही साजूक तुपाचा दिवा लावू शकता. मुख्य प्रवेशद्वारावर देखील तुम्ही साजूक तुपाचा दिवा लावल्याने माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल. तर आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर कोणत्या वस्तू फेकायच्या आहे हे मी तुम्हाला सांगते. तर बघा आपल्या घरामध्ये खूप त्रास असेल, पिढोनपिढीचे दारिद्र्य असेल, कलह, क्लेश, नकारात्मकता, वाईट शक्ती असेल, करणी बाधा असेल, दारिद्र्य असेल तर ह्या वस्तू दूर करण्यासाठी किंवा पितृदोष असेल ह्या गोष्टी दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला संध्याकाळी अक्षय तृतीया आणि शुक्रवार हा योग आलेला आहे. तर त्या योगावर आपल्याला संध्याकाळी घरातून बाहेर ह्या वस्तू फेकायच्या आहे.
तर आपल्याला त्यासाठी काळे तीळ लागणार आहे. काळे तीळ हे आपल्या घराला लागलेला पितृदोष, कखर पितृदोष दूर करण्यासाठी काळे तीळ घ्यायचे आहे. आपल्याला जे काही मिरी आहे त्या मिऱ्या घ्यायच्या आहे आणि लवंगा आहे, लवंगा देखील आपल्याला 5 लवंगा 5 मिरे घ्यायचे आहे. तर बघा, लवंगा ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्याने ती आकर्षित होते आणि लवंगा आपल्या घरातील नकारात्मकता, जे काही दोष आहे, ज्या वाईट शक्ती आहे ते दूर करण्यासाठी देखील अत्यंत प्रभावीशाली आहे. त्यामुळे त्या घ्यायच्या आहे, मिरे घ्यायचे आहे. तर काळे तीळ आणि मिरे जे आहे, मिरे जी नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा आहे ते दूर करण्यासाठी आपल्याला 5 काळे मिरे घ्यायचे आहे. काळे तीळ ही आपल्या घरातील कखर पितृदोष जो बाधा आहे ते दूर करण्यासाठी आपल्याला काळे तीळ आणि मिरे आणि लवंग हे आपल्या घरातील वाईट शक्ती, काही अडचणी आहे ते दूर करण्यासाठी 5 आपल्याला लवंगा आणि 5 मिरे घ्यायचे आहे. लवंग ही अख्खी असावी, ती माता लक्ष्मी त्याच्याकडे खूप आकर्षित होते. लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असल्यामुळे ती आपल्याला घ्यायची आहे. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहे. हातामध्ये घेतल्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरून ती आपल्याला उतरवायची आहे. 7 वेळेस प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायची आहे. आपल्या घरातील प्रत्येक भिंतीत कोपऱ्यानं कोपरा आपल्याला ह्या वस्तू फिरवून आणायच्या आहे. फिरवून आणल्यानंतर देवावरून देखील आपल्या देवघरावरून देखील उतरवून घ्यायचे आहे. उतरवून घेतल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवून घेऊन आपल्या देव्हाऱ्यावरून उतरवून घेऊन हातामध्ये घेऊन आपण प्रार्थना करायची आहे. घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य, घरातील जे काही अलक्ष्मी आहेत, जे काही बाहेरची बाधा आहे, नकारात्मकता आहे, जे काही कलह, क्लेश, दोष आहे ते दूर होऊ द्या असं म्हणायचं आहे. आणि काय करायचं आहे, हे आपल्याला ज्या वस्तू आहे त्या आपल्याला घराबाहेर जाऊन दक्षिण दिशेला टाकून द्यायच्या आहे. आणि दक्षिण दिशेला टाकून दिल्यानंतर आपण घरामध्ये पाय धुवूनच प्रवेश करायचा आहे आणि परत देवासमोर येऊन प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या आज संध्याकाळी कापूर हे आज संध्याकाळी घरातून बाहेर फेकायचे आहे. ही एक वस्तू जे काही दोष अडचणी आहे त्या दूर होतील. वर्षभर घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल. अनेक संकटातून, अडचणीतून सुटका होईल. जे काही दारिद्र्य लागलेलं आहे ते देखील दूर होतील आणि सर्व अडचणी दूर होतील. त्यासाठी संध्याकाळी घरातून बाहेर ह्या वस्तू फेकायला विसरू नका. तर आपल्याला बघा कापूरसोबत कोणत्या वस्तू जाळायच्या आहे याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे, तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. तर अशा प्रकारे ह्या 3 वस्तू घेऊन आपल्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तींवरून उतरवून, घरामध्ये फिरवून, देवाऱ्यावरून, मुख्य प्रवेशद्वारावरून उतरून आपल्याला हे वस्तू दक्षिण दिशेला टाकून द्यायचे आहे. तर अशाने 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ तो नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.